अगदीच तोंडावर येऊन ठेपलेल्या लोकसभा निवडणुका यावेळेस खूपच रंगतदार होणार आहेत. म्हणजे एका बाजूला तीन पक्ष आणि दुसऱ्या बाजूला तीन पक्ष, अर्थातच महाआघाडी विरुद्ध महायुती असा हा सामना रंगणार आहे. मात्र त्याआधी जे काही पाहायला मिळणार आहे तेही खूपच रंगतदार असणार आहे. त्याचं कारण असं आहे की तीन तीन पक्ष एकत्र आल्यानंतर जागांचं वाटप कसं होणार हा खरा प्रश्न आहे आणि त्यासाठी पालघर पॅटर्न राबवण्याचा पर्याय हा समोर आलेला आहे. महायुती त्या पद्धतीचा विचार करते, कारण त्यांनी या आधी असा पॅटर्न राबवलेला आहे. म्हणजे जागा वाटपाचा जर घोळ संपवायचा असेल तर पालघर पॅटर्नच राबवावा लागेल असंही म्हणणं आता पुढे आलेलं आहे. भाजपाचा 45 जागा जिंकण्याचा निर्धार आहे. महाराष्ट्रात ज्या एकूण 48 जागा आहेत त्यापैकी 45 जागा आम्ही जिंकू असा दावा भाजपाने केलेला आहे. मात्र त्यापूर्वीचं जे जागा वाटप आहे ते जागा वाटप कसं होईल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे आणि त्यातूनच आता वेगवेगळ्या वादांची निर्मिती झालेली आहे. भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी, म्हणजे अर्धी राष्ट्रवादी इकडे आहे, अर्धी राष्ट्रवादी तिकडे आहे, अर्धी शिवसेना इकडे आहे, अर्धी शिवसेना तिकडे आहे. म्हणजे या परिस्थितीमध्ये एकमेकांसमोर यापूर्वी उभे ठाकलेले पक्ष आता एकत्र येऊन लढताना दिसतील आणि त्याच वेळेस खरी निर्णायक लढाई ही जागा वाटपांची होणार आहे. म्हणजे जागा वाटपांसाठी ही पहिली लढाई होणार आहे. आता महायुतीमध्ये जो मोठा भाऊ आहे तो भाजप आहे. त्यांच्याकडे ऑलरेडी 23 खासदार आहेत. एक नवनीत राणा धरलं तर 24 खासदार, म्हणजे 48 पैकी 24 खासदार हे भाजपकडे आहेत. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे 13 खासदार आहेत आणि अजित पवार गटाकडे फक्त एक खासदार आहे. म्हणजे 48 पैकी एकूण 38 जागा या महायुतीकडे आहेत. आणि त्यामुळे त्यांना जिंकणं काहीसं सोपं असलं तरी कसं लढायचं हा मोठा प्रश्न आहे. भाजपला जर या दोन्ही पक्षांना एकत्र घेऊन जर 45 जागा जिंकायच्या असतील तर त्यामध्ये अनेकांना बलिदान द्यावं लागेल असं सांगितलं जातं. ते खूप मोठ्या तडजोडी कराव्या लागणार आहेत आणि म्हणूनच पालघर पॅटर्नचा पर्याय हा पुढे आलेला आहे. आता पालघर पॅटर्न हा काय आहे तर 2019च्या निवडणुकीमध्ये पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेने ही जागा लढण्याचा आग्रह धरला.
2018च्या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि भाजप एकमेकांच्या विरुद्ध लढले. त्या पोटनिवडणुकीमध्ये भाजपाचा विजय झाला. राजेंद्र गावित यांनी श्रीनिवास वनगा म्हणजे अर्थात शिवसेनेचा पराभव केला. मात्र एकाच वर्षाने म्हणजे 2019ला पुन्हा एकदा शिवसेना भाजप युती झाली. एकमेकांविरुद्ध लढलेले पक्ष एकत्र आले आणि एकत्र आल्यानंतर शिवसेनेने दावा केला. मोदींना पंतप्रधान करायचं होतं, भाजपने जास्त ताणून धरलं नाही. मात्र त्यांनी अट टाकली की पक्ष तुमचा असेल, उमेदवार आमचा असेल. आणि म्हणून भाजपमधून निवडून आलेले राजेंद्र गावित यांना शिवसेनेच्या धनुष्यबाणावर लढावं लागलं. ते लढले आणि ते जिंकले. म्हणजे पक्ष तुमचा पण उमेदवार आमचा, असा हा पालघर पॅटर्न आहे. पण अशाच पद्धतीने जर गणित मांडली गेली नाहीत, जे उमेदवार तेच ठेवून पक्ष जर बदलले नाहीत तर मात्र खूप मोठे वाद निर्माण होतील. जे उदाहरण द्यायचं झालं तर मावळ लोकसभा मतदारसंघाचं देता येईल. तिथे पार्थ पवारांना शिंदे यांच्या शिवसेनेचे श्रीरंग बारणे यांनी हरवलं होतं. पार्थ पवारांचा पराभव झाला होता. आता पुन्हा एकदा पार्थ पवार ही निवडणुकीची तयारी करतायत आणि अजित पवार गटाच्या त्यांच्या पक्षाच्या लोकांचा श्रीरंग बारणे यांना विरोध आहे. अशा वेळेस नेमकं काय करायचं हाही मोठा प्रश्न आहे. म्हणजे अशा वेळेस तुम्हाला तडजोडी करावे लागतील, मार्ग काढावे लागतील. अशाच प्रकारे म्हणजे याच्या आधी शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष एकमेकांच्या विरोधात लढले होते. कारण मागच्या वेळेस शिवसेना भाजप युती असली तरी राष्ट्रवादी ही विरोधी पक्षात होती आणि त्याच्यामध्ये अजित पवार यांच्या गटाच्या अनेक उमेदवारांविरुद्ध शिंदे यांची शिवसेना भाजपचे उमेदवार हे लढले होते. यावेळी तशी परिस्थिती निर्माण होणार आहे. म्हणजे रायगड असेल, शिरूर असेल, सातारा असेल, अमरावती असेल, धाराशिव, कोल्हापूर असे अनेक मतदारसंघ आहेत. तर इथे मोठ्या प्रमाणावर वाद होतील. शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यामध्ये ही जागा कोणाला सोडायची, तिथे उमेदवार कोणाला उभा करायचा, हा भाजपा पुढे मोठा प्रश्न असेल आणि त्याच्यासाठीच पालघर पॅटर्न हा राबवावा लागेल. पालघर पॅटर्न अर्थातच पक्ष तुमचा, उमेदवार आमचा.